Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हे पहा, शेतकऱ्यांची ही अवस्था. कॉन्ट्रॅक्टरांनी जर त्या पद्धतीने जर कामकाज चालू ठेवलं तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. हे 4-4 लाख रुपये आम्ही शेतामध्ये घातले आणि हे जर बियाणे एक एक सव्वा सव्वा लाख रुपये एकरामध्ये घालून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांनी जर अशी जर शेतकऱ्यांची नासधूस करायला सुरुवात केली, हे अद्रक आहे, ह्याचा जर विचार केला तर आज ह्याची किंमत बाजारभावाप्रमाणे जवळपास खूप किंमत आहे. तर तुम्ही ना हे पाहू शकता, हे बघा, हे कॉन्ट्रॅक्टरांचं काम. हे अशा पद्धतीनं जवळपास कमीत कमी 6 ते 7 गुंठ्याचं हे नुकसान झालंय. याचा जर विचार केला तर जवळपास 1 लाख रुपयाचं आमचं सध्या नुकसान झालं ह्या रेटमध्ये.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने. ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
मी स्वरूप काटकर. तुम्ही इथं आता बघू शकताय की हे वाहते पाणी ह्यांना दाखवण्यासाठी, ह्यांची बिलं काढण्यासाठी ह्यांनी जो इथं कार्यक्रम केलेला आहे, जो आम्हाला न विचारता आमच्या शेतात त्यांनी जेसीबी घातलेला आहे, ते तुम्ही आता इथं बघू शकताय की हे जे काम केले ह्यांनी, हे काम करताना एकदम चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे. यांनी मुळात एकतरी पाईपलाईन जी केली आहे खाली, ते एकदम जमीन लेवल, रस्ता लेवल सोडून खाली घातलेली आहे आणि <clears throat> आम्हाला पूर्वकल्पना न देता त्यांनी संध्याकाळी जेसीबी आणून आमच्या शेतात अशा प्रकारे जेसीबी घालून ठिबकचं नुकसान केलेलं आहे. आल्याच्या पिकात जेसीबी घालून पिकाचं नुकसान केलेलं आहे. आणि <clears throat> कॉन्ट्रॅक्टदाराला जेव्हा आम्ही फोन केला त्यावेळी कॉन्ट्रॅक्टदार म्हणतोय की तुम्हाला झालेलं नुकसान काय असेल ते 5-10 किलो तुमचं जे नुकसान झाले. आता हे तुम्ही बघू शकता, हे तर काय 5-10 किलोचं नुकसान झालेलं नाही.
लास्टपर्यंत.
हे जे तुम्ही बघताय, तर तुम्हाला जिथे पण दिसतंय ते त्याकडे पण जेसीबी त्यांनी नाचवलं याच्यात आणि सांगताना म्हणतात की 5-10 किलोचं नुकसान तुमचं जे झालंय ते आम्ही तुम्हाला देऊ. बोलण्याची भाषा नाही. एक तर पूर्ण कल्पना देता जेसीबी घातला आणि विचारायला गेल्यानंतर ही अशी उडवाउडवीची उत्तर देतात, ते काय आम्हाला काय बरोबर पटलेलं नाही. हे तुम्ही बघू शकताय, हे ठिबकचं वगैरे नुकसान अशा पद्धतीने केलेलं आहे. असं बरंच. आणि पलीकडे साईडला जर तुम्ही गेला, रोडच्या पलीकडे रोडची जी साईड पट्टी भरायची असते त्याला जो लागणारा मुरुम आहे तो सुद्धा आमच्या शेतातून यांनी उचलून रोडच्या साईड पट्टीला भरलेला आहे. आम्हाला ह्याची पूर्वकल्पना सुद्धा त्यांनी काही दिलेली नाही.
मी बबन विठ्ठल काटकर, राहणार आळसंद. इथं मळ्यात आलो असताना इथं विटा आळसंद कार्वे रस्त्याला मी शेतात आल्याचं पीक असताना तिथे JCB घालून नुकसान केलेले आहे. इथं आम्हाला त्याची पूर्वकल्पना दिली नाही. साईडने नाळ काढताना त्याने JCB घालण्याचं काय जरूर नव्हती आणि इथं JCB फिरल्यामुळे या ठिबकच्या पायपा आणि रान JCB फिरवून कठीण केलेलं आहे इथं. आणि आता आम्ही त्या रस्त्याच्या कॉन्टॅक्ट केला तर ते त्यांनी सांगायला लागले, आम्ही असं असं JCB वाल्याला सांगितलेलं होतं, JCB जात असला तर घाल, नाही तर गाड्या मार्फत. आणि तो म्हणतो JCB वाल्यानं घातलेला आहे. आणि त्याचं म्हणतो आता चालू रेटप्रमाणे तुमचं काय नुकसान झालंय ते चालू आता रेट काय आहे त्याप्रमाणे आल्याचं आम्ही नुकसान द्यायला सांगतो त्या JCB वाल्याकडे. आम्हाला हे आता चालू रेटला आम्हाला मान्य नाही. आम्ही बियाणंच घेताना 120 रुपये किलो प्रमाण घेतलेलं आहे. तर बाजारात काय रेट चालू आहे त्या रेट प्रमाणे ते किती निघतंय ते त्याचं वजन करा आणि त्याचं आम्ही पैसे देतो. पण बाकीचं रान JCB घालून कठीण केलं त्याचं काय करायचं?
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.